झालं दुसरं पण सानू झालं, तुझे पाय झाले. हे सर्व सानवीचे वरचे.
हाय, कसे आहेत सर्व? Sanvi Anvi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता मी सावंताईंकडे चालले. Sanvi Anviचे हातापायचे 3D print काढायचे. सो अन्वी तर झोपली आहे, तिला घरी ठेवून आलेत. ओजस आणि देवोचं चालू आहे. सो आम्ही बघतोय जाऊन, मग बघूया अन्वीताईला घरी आणू करायला किंवा सानवीचं तर करून घेऊ. बघू चला कसं करायचं ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, ओजसचं चालू आहे आणि डेबोचं तर झालं करून. अन्वी तर झोपले, मग घरीच चाललेत करायला.
तो हम ऐसे इजीली करने नहीं देंगे। बेबी का क्या होता है कि आप उसको उठा के रखो, उसका ध्यान डाइवर्ट करो, नीचे से ले लो। इसके लिए आप उसको उठा के रखो, उसका ध्यान डाइवर्ट करो।
सो पहिले सानवीचा करतोय. पहिले हात लेंगे क्या या?
नहीं, पहले पैर लेंगे।
ओके, पहिले पाय घेऊ. तो वास होतो ना थोडासा.
खायला दिला तर हातात चॉकलेट वगैरे.
हां, ते पण चालेल.
नहीं, आपको खड़े ही रहना है। अच्छा। पानी से साइड कीजिए, पानी साइड कीजिए।
काय आलं होते?
चॉकलेट घ्या ना.
आप थोड़ा मूव करिए, लेफ्ट राइट लेफ्ट राइट, अपना मूवमेंट चालू रखिए। हाँ बस, आप अपना चालू रखिए नॉर्मली।
हो गया क्या प्रॉपर?
सो आता दुसरा पाय.
मुवमेंट चालू करके
हे बघ काय आय शॅडो. झालं दुसरं पण. सानू झालं, तुझे पाय झाले. सो आता आपण सानूच्या हाताचा करतोय. Sanvi Anvi हो हे काय गुरु विष्णू झाला.
खुला है.
हाताचा पायाचा झाला हाताचा.
हा तो
हे बघ तिकडं हॅपी बर्थ.
हे बघ
2 minute, 2 minute, 2 minute.
हो बरोबर. ये कैसा आहे पोझिशन. आता आहे आमच्या अन्विताईची बारी. अन्विताई मस्ती नको करू हो तू. गुडगल आहेस तू. बघा बादशाह.
एक मिनट चालू रखिए. Wait, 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 wait.
किती सारी केली ना
हाँ, उसकी स्किन में कुछ ना है ना तो बराबर.
काही सावंतानी देऊनच टाकलं तुला. मी ते बोलतोय सानवीला घेऊन जा.
अब ऐसे
अन्विताई
गणपती
मोरया मंगलमूर्ती मोरया. धर. हा शेव पाहिजे तुला.
बिगाड़ा है इसने.
धर.
हो गया.
नशीब बाबा. अन्विताई कशाला हलतेस बाळा? अरे बाबा.
खुला है आज. हाँ.
किती भरलं तोंडात? दोन भरले वाटतं. अन्विताई आत्या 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 बाय कर आत्याला. आत्या टाटा. नको टाटा करायची.
टाळ्या वाजवेल नाही तर.
यहाँ पर देखो ना, इसमें थोड़ा उसमें ऐसे ही
हा.
हा क्या?
सही आया, लेकिन हाथ में कुछ नहीं आया.
बोल.
असं तरी झालं, झोपेतून उठली. मला वाटलं झोपेतच होईल, पण हा माणूस
नशीब करून दिला बाबा या माणसाने.
हा ना. एक
क्या किया? हाँ, क्या हुआ? मैंने ले लिया इम्प्रेशन, हो गया. क्या हुआ, गुस्सा आ रहा है ना?
नाही नाही, हसरी आहे.
नाही सर, फिरवते फिरवते.
हे सर्व सानवीचे वरचे.
अवनी, अवनी ना?
नाही नाही, Anvi.
Anvi.
VI, yes, right.
त्यांना नंबर देऊन ठेवा आणि आपलं.
हो.
क्या हुआ आपको?
बघत बघते ती लाजते नुसती.
इसको लेके जा सूरत.
हाँ, आपके जैसी है, बहुत मस्ती है. हाँ, सेम टू सेम. समझ आया आपको? आप समझ रहे हो? मैं आपको कुछ बोल रही हूँ, आपको समझ में आ रहा है? हाँ, ये भारी होगा आपके लिए.
ये ना, टेंशन नहीं है उसका. ये
नहीं, मुझे तो ये मस्ती खोर लग रही है.
धुवा लागेल.
सानू.
देखना ही नहीं है.
ही बघा सानवीची फ्रेम आलेली आहे. चला आता ओपन करूया, सानवीला देऊया. हे बघ काय काय बघ काय.
काय आहे? <laughs>
थोडं नाही होणार, बघूया.
त्यांना किती लवकर पडायचं तिला, सानूला घाई झाले.
कैची लागली पटकन.
फोडती पण.
छान आहे, वाकून वाकून बघतोय. अन्वी आणि सानवी, हा बरोबर आहे ना?
हम्म.
Sanvi Anvi Anvi.
हा अन्वी. सानू कुठे?
सानू कुठे?
हा अरे मस्त सानू. हा ही सानू. हा ती अन्वी.
अन्वी अन्वी. हा सानवी आहे, आहे का सानवी?
आणि ती अन्वी.
अन्वी ताई आहे. हा तू आहे, सानवी आहे. हा हा काय? बाहेर.
चला लावूयात आपण.
इधर से तीन पार्ट करके लगाना है ना?
चैन ब चैन.
सो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला मग बाय बाय.